नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज मी लातूर जिल्ह्यामध्ये लातूर ते रेनापूर म्हणजे चे अंबाजागर रोड या ठिकाणून या शेतकऱ्यासाठी एक अंदाज देतो आहे खास करून मी लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो एकशे आठ सोयाबीनचा प्लॉट पाहण्यासाठी आल्याच्या नंतर या ठिकाणावर अंदाज देत आहे तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो हे बघा हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की इरीतून पाणी आपण मग त्या सोयाबीन मधून देखील निघायलाय म्हणून हा अंदाज लक्षात येतात लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विहिरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण लातूर जिल्ह्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्या घरात तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार पा। आहे आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं तर राज्यामध्ये आज मध्ये आज आज सांगायचं झालं तर आपण पूर्वई दरबा कोर घेऊ पूर्वईदरब्या पश्चिम ते आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे तीन दिवस विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे त्याच्यानंतर नाशिक सिन्नर जुन्नर त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो या सव्वीस तारखेपर्यंत काही भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे नाशिक मुंबई त्याच्यानंतर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर संभाजीनगर मालेगाव मालेगाव त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा सांगली सोलापूर कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राजा सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिमी दर्भ यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे